आज शुभविवाहाच्या भागात सुरुवातीला घरात डॉक्टर येऊन आकाशला चेक करतात आणि आकाशची तब्येत ओके आहे आणि आता तो नॉर्मल आहे असं सांगतात. त्यानंतर रागिणी कावरी बावरी होते आणि कामाचे कागदपत्र शोधू लागते. अभिजित येऊन समजवण्याचा प्रयत्न करतो, पण रागिणी सांगते की आतापासून आपल्याला अलर्ट राहायला हवं आणि जो आपल्याला रस्त्यात येईल त्याला संपवायला हवं. आकाश चाळीत अक्काला भेटायला जातो. तिथे दत्तूची भेट होते. दत्तूला भेटून जेव्हा आकाश अक्काच्या खोलीत दरवाजा ठोकतो तेव्हा दरवाजा उघडा असतो, घरात कोणी नसतं. अभिजित त्या घरात असतो आणि त्याने अक्काला बेशुद्ध केलेलं असतं. आकाशला चाहूल लागते की पडद्यामागे कोणी आहे का ते पाहण्यासाठी जातो तेव्हा अचानक आकाशला डॉक्टरांचा फोन येतो आणि ते अर्जंटली आकाशला भेटायला बोलवतात. म्हणून आकाश तिथून निघून जातो आणि अभिजित पण निघतो. हॉस्पिटलला आल्यावर त्याला घरातून फोन येतो की पोलीस आले आहेत, लवकर घरी ये. पण तो म्हणतो मला वेळ लागेल. पोलीस आकाश बरोबर फोनवर बोलतात तेव्हा आकाश म्हणतो मी पोलीस स्टेशनला येईन. रागिणी चौकशी करते की आकाश काय म्हणत होता, पण पोलीस सांगतात की आपण विचार करतो की भूमी नाही आहे, पण अजूनपर्यंत भूमीचं प्रेत नाही मिळालं. आकाशला हॉस्पिटलमध्ये डॉक्टर भेटतात, त्या आकाशला सावध करतात. आजचा एपिसोड इथेच संपतो, पण शेवटी असं दाखवलं आहे की मानसी आकाशला फोन करते की भूमीला शुद्ध आली आहे आणि आकाश भूमीला मिठी मारतो आणि भूमी त्याला ढकलते. इथे आजचा एपिसोड संपतो. तर पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत बघत रहा नंदिनी सोबत Marathi Review.